महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठी आणि चांगली बातमी आली. सरकारकडून पीक विम्याच्या पैसे वाटपाला सुरुवात करण्यात आली असून उद्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. ज्या कंपन्यांना सरकारकडून पैसे सोडण्याचे आदेश आले आहेत त्या कंपन्यांनी देखील स्पष्टपणे सांगितलं आहे की उद्याच पीक विम्याचे पैसे बँकांमध्ये सोडणार आहोत. पण फक्त आणि फक्त सरकारने सांगितलेल्या या 12 बँकांमध्येच पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. थोड्याच वेळापूर्वी कृषी मंत्र्यांनी लाईव्ह येऊन 12 बँकांची नावे सांगितली आहेत. त्याच 12 बँकांमध्ये पीक विम्याचे पैसे हे उद्या सकाळपासून जमा होण्यास सुरुवात होईल. शासनाने आता शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आली आहे. शेतकऱ्यांची शेती ही निसर्गावरती अवलंबून असते. शेतीमधून किती उत्पन्न निघणार हे सर्व निसर्गाच्या भरोश्यावरती असतं. परंतु हवामानात होणाऱ्या अचानक बदलांमुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. या सगळ्याचा विचार करून सरकारकडून पीक विम्याची रक्कम देण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. कालच पार पडलेल्या बैठकीमध्ये पीक विम्याची घोषणा करण्यात आली आणि आज लगेच कृषी मंत्र्यांनी ज्या 12 बँकांमध्ये या पीक विम्याचे पैसे येणार आहेत त्या 12 बँकांची नावे देखील सांगितली. महाराष्ट्रातील बऱ्याच भागांमध्ये अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला. यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. या सगळ्याचा विचार करून सरकारकडून हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला. कालच पार पडलेल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना ज्या अडचणींचा सामना करावा लागत आहे या सर्व बाबतीत चर्चा करण्यात आली. त्यामुळे सरकारने पीक विमा लवकर देण्याचा निर्णय घेतलेला आहे. विमा कंपन्यांनी देखील बँकांमध्ये पैसे सोडले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा उद्या मिळेलच. पण काही बँकांची नावे ही पीक विम्यामधून वगळण्यात देखील आलेली आहेत. त्यामुळे लक्षपूर्वक बघा की नेमक्या कोणत्या बँकांमध्ये उद्या पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. माणिकराव कोकाटे यांनी आदेश दिले आहेत की उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा झाले पाहिजेत. त्यामुळे उद्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी सरकारकडून हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे उद्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. पण त्यासाठी तुमचं खातं या 12 बँकांपैकी एका बँकेमध्ये असणं जरुरीचं आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे हे वेळेवर मिळावेत यासाठी सरकारकडून हा मोठा निर्णय घेण्यात आला. बऱ्याच बँकांचा IFSC code नसतो, बँकांना सरकारकडून मान्यता नसते, त्यामुळेच आता या पीक विम्याचे पैसे अशा कोणत्याही बँकेत जमा होणार नाहीत. सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आला असून पीक विम्याचे पैसे फक्त या 12 बँकांमध्ये जमा होणार आहेत.
म्हणूनच या 12 बँकांची नावे सरकारकडून जाहीर करण्यात आली. जर तुमचंही खातं या बँकांमध्ये असेल तरच तुम्हाला पीक विम्याचे पैसे उद्या मिळणार आहेत. यावर्षी मराठवाडा भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळाला. विदर्भामध्ये देखील मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाने पूर परिस्थिती निर्माण करण्यात आली होती. त्यामुळे धाराशिव भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. केळीच्या बागा असतील, फळबागा असतील, अवकाळी पावसामध्ये उद्ध्वस्त झाल्या. यामध्ये शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. शेतकऱ्यांचं पीक खराब झालं, त्यामुळे शेतकरी चिंतेत होता. परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड, बीड, लातूर अशा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाने नुकसान केलं आहे. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीमुळेच कृषी मंत्र्यांनी बैठक घेतली आणि कृषी मंत्र्यांनी घेतलेल्या बैठकीमध्येच सरकारकडून हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला की पीक विमा लवकरात लवकर सोडण्यात यावा. यामध्ये ज्या पीक विमा देणाऱ्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना देखील मंत्र्यांकडून आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होणार. यासाठी सरकारकडून उद्याची तारीख ठरवण्यात आली आहे. सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकरी आनंदी होतील, त्यामुळे शेतकऱ्यांची पेरणी आनंदी होईल. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले, शेतकरी नाराज झाले होते, चिंतेत होते, परंतु सरकारकडून शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आली आहे. प्रत्येक शेतकऱ्यासाठी खुशखबर सरकारने दिली. ज्या शेतकऱ्याचं बँक खातं या 12 बँकांपैकी एका बँकेत असेल त्या शेतकऱ्यांसाठी उद्याचा दिवस आनंदाचा ठरणार. सरकारकडून उद्याच पीक विम्याचे पैसे या बँकांमध्ये जमा होणार आहेत. शेतकऱ्यांसाठी आपलं सरकार विविध योजना काढतं. शेतकऱ्यांच्या भल्यासाठी राज्य सरकारकडून महत्त्वाचा निर्णय घेतला जातो, परंतु हा महत्त्वाचा निर्णय शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. शेतकऱ्यांचा विचार करूनच हा निर्णय घेण्यात आला आहे. आजच कृषी मंत्र्यांनी 12 बँकांची नावं सांगितली आणि शेतकऱ्यांना सांगण्यात आलं की ज्यावेळी शेतकऱ्यांना गरज लागेल त्यावेळी हे सरकार त्यांच्यासोबत उभं राहील. सरकार मदतीला नक्कीच येईल ही घोषणा सरकारकडून करण्यात आली आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. त्याचबरोबर आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील शेतकऱ्यांशी संवाद साधला. ते म्हणाले आहेत की आपल्या सर्व भारतीयांसाठी शेती ही खूप महत्त्वपूर्ण आहे. त्याचबरोबर शेती करणारा शेतकरी आपल्यासाठी खूप मोठं काम करत असतो, त्यामुळे या शेतकऱ्यांच्या मदतीला आम्ही कायम असणार आहोत. शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे त्या सर्व नुकसानीचा आम्ही आढावा घेतला, त्यामुळेच हा सर्वात मोठा निर्णय आमच्या सर्वांच्या सहमतीने घेण्यात आला. शेतकऱ्यांच्या खात्यावरती उद्या सकाळपासून पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होईल आणि सर्व शेतकऱ्यांना वेळेवर पैसे मिळावेत यासाठीच आम्ही सर्वांनी मिळून 12 बँकांच्या नावांची यादी तयार केली आहे.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची चिंता दूर करण्यासाठी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारकडून हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला असून लवकरात लवकर शेतकऱ्यांना त्यांचे पैसे मिळतील. त्यांचे पैसे जमा होण्यासाठी कोणतीही अडचण निर्माण होऊ नये, पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावेत यासाठीच आम्ही 12 बँकांची निवड केली. या 12 बँकांची लिस्ट कृषी मंत्र्यांनी सांगितली आहे. 12 बँकांची नावे कृषी मंत्र्यांनी जाहीर केली. तर चला बघूया की कोणत्या बँकांमध्ये शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. यामधील पहिली बँक आहे ज्यामध्ये सरकारी योजनेचे पैसे सर्वात आधी जमा होतात ती म्हणजे पोस्ट बँक. पोस्टामध्ये ज्या शेतकऱ्यांचं खातं आहे त्यांना शेतकरी पीक विम्याचे पैसे हे उद्या मिळणार आहेत. त्यानंतरची दुसरी बँक आहे ती खाजगी बँक आहे HDFC bank. HDFC बँकेमध्ये पीक विम्याचे पैसे उद्या जमा होणार आहेत. तिसरी बँक आहे महाराष्ट्र बँक. महाराष्ट्र बँकेमध्ये ज्या शेतकऱ्यांचं खातं आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या पीक विम्याचे पैसे येणार आहेत. 4 नंबरची बँक आहे State Bank of India. State Bank of India या बँकेमध्ये सरकारी योजनेचे पैसे सर्वात आधी जमा होतात. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पीक विम्याचे पैसे उद्या जमा होणार आहेत. त्यामुळे सरकारकडून जी लिस्ट सांगण्यात आलेली आहे त्या लिस्टमध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाचं देखील नाव आहे. तुमचंही खातं स्टेट बँकेमध्ये असेल तर तुम्हाला उद्या पीक विम्याचे पैसे मिळतील. 5 नंबरची बँक आहे कोटक महिंद्रा बँक. कोटक महिंद्रा बँकेमध्ये खातं असणाऱ्या शेतकऱ्यांना उद्या पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. 6 नंबरची बँक आहे bank of India. Bank of इंडियामध्ये खातं असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. 7 नंबरची बँक आहे ICICI bank. ICICI बँकेमध्ये उद्या पीक विम्याचे पैसे जमा होतील. 8 नंबरची बँक आहे इंडियन बँक. इंडियन बँकेमध्ये खातं असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे उद्या जमा होणार आहेत. 9 नंबरची बँक आहे bank of Baroda. Bank of बडोदामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. 10 नंबरची बँक आहे युनियन बँक. युनियन बँकेमध्ये खातं असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही उद्या जमा होईल. 11 नंबरची बँक आहे ॲक्सिस बँक. ॲक्सिस बँकेमध्ये खातं असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही उद्या सकाळपासून जमा होण्यास सुरुवात होईल. 12 नंबरची बँक आहे Punjab and Sind bank. Punjab and Sind बँकेमध्ये खातं असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती उद्या पीक विम्याचे पैसे जमा होतील.